मानला तर देव नाहीतर दगड या उक्तीप्रमाणे देव आणि दगड या दोन टोकांमधील अंतर संपवण्याचं काम शिल्पकलेमध्ये आहे. अष्टकलेमधली ती एक कला आहे आणि त्या शिल्पकाराची ती किमया आहे की दगडापासून ते देव निर्माण करतात. पंढरपूरमध्ये पारंपरिक दगडांच्या मूर्त्या बनवणारे हे कुटुंब आहेत आणि गेले शेकडो वर्ष हे स्वतः त्यांचं ते जे ज्ञान आहे, जे परंपरेप्रमाणे त्यांना मिळालेलं आहे, त्या ज्ञानाचा, त्या अनुभवाचा वापर करून हे विविध प्रकारच्या मूर्त्या तयार करतात. पाषाण जे आहेत ते विविध राज्यातून मागवले जातात आणि ते हे जे आहेत एक फुटापासून अजून बारा फुटापर्यंत, दहा पर फुटापर्यंत या मूर्त्या तयार केल्या जातात. पंढरपूरमध्ये आवर्जून जेव्हा वारकरी संप्रदाय आहे, विठ्ठल भक्त असतील, ते येतात आणि त्यांना जशी पाहिजे तशी मूर्ती ही त्याची ऑर्डर देतात आणि काही महिन्यामध्ये, काही दिवसामध्ये ही मूर्ती त्यांना बनवून मिळते. आव्हानात्मक काम आहे, मात्र पिढ्यानपिढ्या ह्या विठ्ठल रुक्माईवरची त्यांची श्रद्धा आहे आणि त्यांचं त्यामुळं ते काम अत्यंत सुबक आणि आकर्षक त्यांच्याकडनं बनलं जातं आणि त्याचं म्हणजे देवामध्ये रूपांतर होतं. बाहेरगावून हे सर्व वारकरी संप्रदायातील असतील विठ्ठल भक्त, ते ह्या मूर्त्या घेऊन जातात. जवळजवळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातनं इथं पंढरपूरमध्ये हे पालकर कुटुंबीय आणि अजून जे आहेत मूर्त्या बनवणारे त्यांच्याकडे हे मूर्त्यांसाठी येत असतात. एकंदरीत भाव महत्त्वाचा आहे आणि तो भाव आणि कला याचा संगम ह्या दगडी मूर्त्यांमध्ये बघायला मिळतो.
नमस्कार, मी संजय मधुकर पालकर, श्रीराम मूर्ती भंडार आमच्या दुकानाचं नाव आहे. व्यंकटेश मूर्ती भंडार व श्रीराम मूर्ती भंडार. आता वारीची तयारी चालू आहे. जसं की जास्त खप वारीमध्ये विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर तुकाराम, गणपती असे मूर्त्यांचं जास्त प्रमाणात खप असतं, त्याच्यामुळे त्याचं कामं चालू आहेत. आता वर्किंग वगैरे चालू आहे. आणि दगडांचे प्रकार मार्बल, काळा मार्बल, व्हिएतनाम, शालिग्राम, पाषाण व कर्नाटकी असे चार पाच सहा नमुने आहेत. आणि वारीच्या तयारीच्या अनु अनुषंगाने वारीच्या वेळेस आम्हाला ऑर्डर येतात. महिना दीड महिना आम्ही ऑर्डरला घेतो आणि मूर्ती तयार झाल्यावर वारीनंतर त्यांनी पौर्णिमा झाल्यावर घेऊन जातात. एक फुटापासून सहा फुटापर्यंत मूर्ती तयार होतात आणि मार्बल हा राजस्थानवरून येतो, काळा मार्बल राजस्थानवरून येतो, शालिग्राम हा कर्नाटकवरून येतो आणि म- पाषाण हा लोकल आपला मंगळवेढ्यातला दगड आहे, त्याला मंगळवेढा पाषाण म्हणतो. यात अडचणी म्हणजे आम्हाला एम I D C सारखी एखादी जागा तुम्ही अ, सुचवून गव्हर्नमेंटने आम्हाला थोडंसं त्यातनं स्कीममध्ये जागा वगैरे देऊन आम्हाला तिथनं आम्ही इथनं सगळं आमचं कारखाना वगैरे तिथं बिंदासमध्ये चालवू शकतो. तिथं ते आम्हाला जागा पाहिजे, गव्हर्नमेंटने आम्हाला जागा द्यावं कुठं तर गावाच्या बाहेर वगैरे चांगल्या ठिकाणी, जेणेकरून आम्ही चांगल्या प्रकारे तिथं काम करून अ, मशिनी वगैरे चालवू शकतो.
केव्हापासून हा व्यवसाय करताय? तुम्हाला
आमच्या वडिलोपार्जित आहे, अ, तेव्हापासून आहे. आमच्या आजोबापासून, वडिलांनी, वडिलांपासून काकांपाशी मी होतो, त्यांच्याकडून मी शिकलेलो आहे. आमचे वडिलोपार्जित धंदा आहे, बिझनेस आहे मूर्ती काम करायचा.
साधारण किती वर्षापूर्वीपासून?
अ, एकोणीसशे एकोणऐंशी साली आमची ओपनिंग आहे. त्याच्या आधी अ, आजोबा काम करत होते, म्हणजे होलसेल करायचे. नंतर आम्ही दुकान स्वतः टाकून स्वतः बिझनेस चालू केलेला आहे आम्ही, मी आणि माझे मोठे भाऊ आहेत.
सगळ्यात सगळ्यात कठीण काम कुठल्या मूर्तीचं आहे?
सगळ्यात कठीण काम म्हणजे मॉडेल असतात, जसं की आता ही फोटो आहे, इथे ही फोटो ठेवलेले आहे, या फोटोप्रमाणे आलं की हंड्रेड पर्सेंट रिस्क असतो ते. तसले सुद्धा आम्ही आव्हान घेतो. जर कस्टमरला पसंत पडले ठीक, नसेल तर ते आमच्या पदार्थात पडतंय, पण असं आजपर्यंत कधी झालेलं नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश महामुनीसोबत वीरेंद्र सिंह उत्पात, न्यूज एटीन लोकमत, पंढरपूर.